प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजीन एक ऐतिहासिक निर्णय घेऊन ह्या देशातल्या गरीब मध्यम वर्गी, ह्या सगळ्या सगळ्यां शेतकऱ्यां सगळ्यां बरोबर आज जो जीएसटीचा दर जो कमी करला असा या सगळ्यांकच एक समाधान दिलेलं असा असं हरकत निर्णय जो आता ऐतिहासिक इद्द्या हिरे असा आतापर्यंत जी सरकार झाली त्या सरकारांनी जे सेल टॅक्स जीएसटी असूनी जे एक वाढली ती त्यांना सकल कशी हाली ना परंतु केंद्र सरकार नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वा सकल सदांच तिर लक्ष दोडून आम्ही सामान्य मनशाक कशी सूट देऊ शकतात तिथे आम्ही मदत करू शकतात आधी खूप उदाहरणं असतात मागी गॅसचे कनेक्शन असुनी उदकांचे कनेक्शन असुणी लायटीची कनेक्शनं असुनी गरीबांसाठी लोणाची व्यवस्था उस असुनी मुद्रा योजना असुली ही सगळ्या योजनांच्या माध्यमातून मादे गरिबांचे त्रास सहन करचे ते त्रास कमी करण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून केला आता जो जी एस टी कमी करून जो निर्णय आता खूप बरोबर सगळ्यांकडून आवडलेला असा जवळजवळ चार पांच जे स्लॅब आशिल्ले मागी अठ्ठावीस टक्के अठरा टक्के बारा टक्के पांच टक्के हे सगळे स्लॅब काहीतरी दोन स्लॅब कट करून अठरा आणि अठरा आणि बारा अठ्ठावीस आणि बारा हो कट करून अठरा पांच पाच आणि काही हातूच्या झिरो अशे तर निर्णय जे घेऊन आज लोकांकडे आज दिल्ली आता अन्य मनशाक आज वस्तू जो डे टू डे गरजेचो वस्तू असतली ग्रॉसरी असतली कपडे असले ऑटोमोबाईलचे सामान असतं ऑटोमोबाईल्स असतल ट्रॅक्टर्स असतले शेतकऱ्यांची जे काही अवजर लागतात त्यांचे जी एस टी ही सगळी अशा पद्धतीने दिलासा दिवाळी आपल्या नवरात्राची भेट आणि काल बावीस तारीख नवरात्र सुरू झाल्यात आणि ह्या नवीन जीएसटी कर जे आता कमी केलेले कर हे कालच्यान सुरू झाले असतात या नवरात्राची भेट मोदीजीन सगळ्या गरिबांना समाजात दिल्ली आता हा त्यांच्या सगळ्यांच्या वतीन आमच्या गोयच्या जनतेच्या वतीन त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करता त्यांना देवभर बरं करू म्हणतात आणि अशाच पद्धतीन ॲडमिनिस्ट्रेशन करून जो काही टॅक्स असतले जीएसटी असतली ह्यांच्या जर सामान्य मनशाक पैसेच कमी करून ह्याच्या पुढेही करून दिवसाचा प्रयत्न करतो असं त्यांना अपील